आपल्या सगळ्यांचा हक्क मागण्यासाठी आपण सगळेजण शिर्डी नगर परिषदेमध्ये आलेलो आहे. यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी अभय भैया, निलेशदादा कोते, गोपीनाथ बापू गोंदकर ते आपले सगळ्यांचे आदरणीय दिघे साहेब. आता मला एक पहिले सांगा, आता याच्यात प्रॉपर शिर्डीचं आणि शिर्डीचे मतदार असलेले किती लोक हातवर करा बरं.
सगळेच करणार आता, नसलेले करणार आता.
अरे बाबू सगळेच आहे.
गोदावरी वासाची किती विचारा,
आता गोदावरी वसाहतीची किती आहे?
सावळीवीरची किती, सावळीवीरची
गोदावरी वसाहतीची सावळीचे किती आहे? सावळीचे, निमगावचे,
50% पकडून धरा तुम्ही.
साकोरी.
जाऊ दे ना साहेब.
बरं ऐका ना, आता
राजू
आम्ही सगळे कुठल्या प्रकारचा उद्या आता लोक चर्चा करतील किंवा याच्यातून जातील, काही व्हॉट्सअपला लिहितील, आताच तुम्हाला जाग आली का, आताच तुम्हाला सुचलं का, आताच तुम्हाला कळवळा आला का? या सगळ्या गोष्टीसाठी भैयांनी तुम्हाला सर्विस सांगितलं का कोणाकोणाचे काल फोन आले, कोणाकोणासाठी आपल्याला नियोजन करण्यासाठी जायचं होतं, म्हणून आम्ही सगळेजण इथं आलो. कारण आपल्या गावातले कुटुंबातले लोक आहे आणि आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहे राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील, त्यांच्या माध्यमातून हा शिर्डी नगर परिषदेचा अनेक प्रकारचा विकास चालू आहे. त्या विकासाच्या माध्यमातून अनेक घडामोडी झालेल्या आहे. आपल्यावर जी कारवाईची वेळ झाली, मध्यंतरी घोडे आणि शेजूळची ज्या घटना घडल्या त्यांचे भले पहाटे 4 वाजता 3:30 वाजता जे खून झाले त्या खुनाच्या संदर्भात काही नियोजन करण्यासाठी SP असतील, इथले प्रांत असतील, तहसीलदार यांनी तो निर्णय घेतला. तर इथला गाव सुरक्षित राहिलं पाहिजे, महिला सुरक्षित राहिलं पाहिजे, लोक सुरक्षित राहिले पाहिजे आणि गुन्हेगारी पूर्णपणे संपुष्टात म्हणजे मोडून काढण्याचं काम आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. या संदर्भामध्ये आपण सातत्याने पिंपळी रोड असेल, समजा नगरमान रोड असेल, हे मंदिर असेल, काय मंदिर कानिप्रा ताजिनखान मंदिर असेल, कानिप्राण मंदिर असेल, या सगळ्या परिसरामध्ये आपण प्रत्येक ठिकाणी सकाळी आपण कुटुंबासाठी किंवा आपण आपल्या उदरनिर्वाहासाठी आपण सगळं काही ना काही घेऊन येत असतो. समजा फळं घेऊन येत असतो, डाळिंब घेऊन येत असतो, पेरू घेऊन येत असतो, कोणी चहाची गाडी, कोणी वडापावची गाडी, कोणी कसली गाडी लावत असतो. पण मला असं वाटतं आता प्रत्येकाची तक्रार आहे, पण आपण शिस्त पाळणार आहे की नाही एवढं मला शिव साहेबांना सांगायचं आहे. शिस्त पाळणार आहे का? तसं भैयांनी सांगितलं तुम्हाला, अरे हा मानते पण करीत नाही तिथं. म्हणजे शिस्त म्हणजे कशी पाळायची आहे, समजा तुम्हाला काही भाग नेमून दिलेले आहे, समजा काही नगर मनोर रोडला समजा पेरूवाल्यांनी दिलेलं आहे, त्या पेरूवाल्यांनी कुठे उभं राहिलं पाहिजे, दिवसभरात कुठे उभं राहिलं पाहिजे, गर्दीच्या काळात कुठे उभं राहिलं पाहिजे, अशा ठिकाणी आपल्याला नियोजन करायचं आहे. आलो का? हॅलो, धर जाऊ दे, धर धर.
आता समजा साहेब याच्या पलीकडे जाऊन आमच्या लोकांच्या तक्रारी आहे किंवा प्रत्येक वेळेस आम्हाला भैया असतील, गोपीनाथ बापू असतील, सुरेशजी आरणे असतील, या सगळ्यांना, निलेशदादा असतील, या बाकी सगळ्या मान्यवरांना आमची लोकांची एकच तक्रार आहे. समजा तुम्ही सकाळी माल घेऊन गेल्यानंतर तो माल कुठं जमा होतो ते पहिल्यांदा या लोकांना सांगितलं पाहिजे. तो माल गेला का परत येत नाही, त्या मालाचा काही रेकॉर्ड आहे का आपल्याकडे? समजा मनुके असतील, डाळिंब असतील, पेरू असतील, एवढं मोठं आपण सगळं या अतिक्रमणामध्ये घेऊन जातो. आमचं असं म्हणणं आहे ह्या लोकांना तुम्ही शिस्ती सांगायला पाहिजे की बाबा तू बाजूला वय, एका बाजूला उभा राहा, एका बाजूला बाई, आमचं आता अर्ध्या तासांनी स्क्वॉड येणार आहे, अर्ध्या तासांनी अतिक्रमण कसं घेणार आहे, अशा प्रकारचं सांगितलं पाहिजे. की सोळशेबाई वाटतं, सोळशेबाई काय नाही तिथं, हा सांग. तर त्या बाईच्या 3 दिवसापासून तिनं तक्रार केली होती, पण त्या दिवशी आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, पण तुमच्या मागं अनेक प्रकारचे काम असल्यामुळं तुम्ही म्हणले की नंतर आपण चर्चा करू. पण ह्या लोकांचा माझ्या मते 2000 रुपयाचा माल घेतला तो त्यांची कमाई दिवसभराची, आणि तो माल आपण जप्त करायचा आणि तो माल कुठेतरी डॅमेज करून टाकायचा, माझ्या मतेने हे काय गोष्ट योग्य नाही. साहेब तुम्ही शिर्डी शहरामध्ये चांगलं काम केलं, सगळ्यांना पिण्याचं पाणी दिलं, स्वच्छतेच्या प्रत्येकाच्या ठिकाणी घेऊन दिले, बरोबर? स्वच्छता येते ना, पाणी येत आहे ना, आणखीन बऱ्याच प्रकारचा समजा कचरा उचलायचं काम होतं ना, घंटागाडी येते ना. आता एवढं चांगलं जर साहेबांनी काम केलं तर मग आज छोटं आमच्यासाठी पण काम केलं पाहिजे ना साहेबांनी. काय केलं पाहिजे आपल्यासाठी? आपल्यासाठी पण काम केलं पाहिजे तुम्ही. का समजा आमचा गेलेला माल परत आम्हाला दिला पाहिजे किंवा नेला नाही पाहिजे. आणि तुमचे लोक तुम्ही आता वर बसतात, खाली तुमचे लोक काही काही पैसे घेऊन अतिक्रमण काढते, असं या लोकांचा आरोप आहे. आणि तुमचे लोक काय करता, हॅलो हॅलो, हा आता आम्ही अतिक्रमण लेतो, तू माग आहे माल घे, मी पाहतो पुढच्या काय करायचं ते, असं करता का नाही? कारण मी पण या लोकांमध्ये राहिलेलो म्हणून मला माहिती म्हणून असं नाही. हा त्याच्यानंतर हा तोंड हॅलो सतीश, तू आता माल पाठीमागे, सतीश तू पाठीमागे माल घे, आलोच आम्ही.
बोलू द्या ना, बोलताय ना तुम्ही, बोला तुमच्या
मग त्याच्यावर तो हल्ला करायचा, त्याचा माल घेऊन जायचा, तो सतीशचं परत दुकान लागत पुढं अर्ध्या तासाने. असं करू नका साहेब, आमचं म्हणणं आहे गोरगरीब ऐका, गोरगरीब आहे, तुम्ही एवढं मोठं काम करत्या, तुम्हाला वाटत नाही का तुम्ही भाऊ आहे, या लोकांचे मामा आहे, या लोकांचे काका आहे, या लोकांचे सगळे आहे. तर समजा आपले ते मामा असेल आणि तुम्ही भाचे असेल किंवा साहेब भाऊ असेल, तुम्ही बहीण असेल, तर बहिणीला संरक्षण देण्याचं काम कोणाचं आहे? भावाला काय काय केलं पाहिजे? संरक्षण दिलं पाहिजे. मग साहेब उद्यापासून आपले भाऊ होणारे आणि मामा होणारे आणि भाचे होणारे.
कारण या गोष्टी मामा भाचेच नाते एवढं आहे, उद्या लाखी पौर्णिमा कधी होती माहित नाही मला, पण तुम्ही हे काम करायचं उद्यापासून एक दोरा आणायचा आणि साहेबाच्या हाताला बांधायचं, आपलं एकमेकाचं नाते जुळून घ्यायचं. साहेब आमचे लोक आहे ना, एवढं आयुष्य वाढलं, आपल्या सगळ्यांचं आयुष्य कोणाला द्यायचं आहे? फक्त साहेबांनी काय केलं? 3 महिन्याचा विषय कुठे येतो? 3 महिन्याचा विषय नाही. तर हसल्यामध्ये जेवण दादा तुमच्या लोकांना तुम्ही सांगा अतिक्रमण ह्या लोकांचे ना 100% हे बाकी छोटे मोठे लोक आहे. समजा अलकाताई आमच्या सकाळी चहाच्या गाडी कुठं लागत्या? अब्दुल बाबाच्या ठिकाणी, बरोबर ना? आणि त्यांची गाडी उचलून आणायची. साहेब आमचं म्हणणं अलकाबाई समोर आहे म्हणून मी सांगितलं. असे प्रत्येक जणांची तक्रारी बायाला येत असतील, बापूला येत असतील, इकडं सुरेश भोले येत असतील, मंगेश भोले येत असतील, मिलिंददादाला येत असतील, सगळ्यांनाच येत असतील. प्रत्येक जण तक्रारी करतो. आमचं म्हणणं आहे की या तक्रारी करताना या थांबल्या पाहिजेत आणि भविष्य काळात असं कुठल्याही प्रकारचं काम न झालं पाहिजे एवढी तुम्हाला विनंती करतो. आणि या कामातून जर उद्यापासून तुमच्या लोकांनी अतिक्रमण केलं तर आम्ही नगरपालिकेच्या गेट समोर धरणं आंदोलन धरणार आहे, एवढं मात्र खरं आहे. म्हणजे मी तर आता धरणार आहे, भैया आहे, आम्हाला धरायच लागणार आहे. भैया आहे, मी आहे, गोपीनाथ पाटील आहे, बाकीचे माझ्यामध्ये सगळ्यामध्ये सातत्याने जर याच्यामध्ये कोणी जर संघर्ष करीत असेल, सुरेश भाऊ आज तुमच्याकडे बऱ्याच वेळेस आम्ही जबाबदारी दिली होती सुरेश भाऊला. सुरेश भाऊला जबाबदारी देताना पण सुरेश भाऊ काय करते माहिती का, ते पण कधी कधी डोळे दाखवतात. तुम्ही पण कधी कधी ना शिस्त लावली पाहिजे लोकांना, शिस्त लावली पाहिजे. शिस्त अशी लावली पाहिजे का जो गावातला नाही, जो परका आहे, परका म्हणजे बाहेरगावचा आहे, त्या गावातल्या माणसाला त्रास होणार नाही अशा प्रकारची आपण काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे. उद्या गुन्हेगारी पण खपवता कामा नाही. जर आपल्या एखाद्या बहिणीवर अत्याचार झाला, माझ्या असू द्या नाही तर तुमच्या असू द्या, कोणाच्या एखाद्या बहिणीवर अत्याचार झाला किंवा काही घटना घडली तर आपण दोष कोणाला देणार? प्रशासन किंवा शिर्डी नगरपालिकेला. म्हणून आपण ती पण जबाबदारी सातत्याने घेतली पाहिजे. तर आपण आपलं संरक्षण करताना व्यवस्थित पण व्यवसाय केला पाहिजे. व्यवसाय असा केला पाहिजे की जेणेकरून शिवसाहेबांना आपल्याकडे येणं कुठल्या परिस्थितीत भाग न पाडता तर शिवसाहेबांना सांगितलं पाहिजे एकदम हे जे हॉकर्सवाले व्यवस्थित धंदा करतात बाबा, मला काही तिकडे जायचं नाही, अशा प्रकारचं काम आपण केलं पाहिजे. पण रोज उठलं का आपण काय करतो माहितीये का, हा त्याच्या पुढं, तो त्याच्या पुढं, तो त्याच्या पुढं, ही पण परिस्थिती आम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे, भैयाला माहिती आहे, आम्हाला सगळ्यांना माहिती ही परिस्थिती आहे. पण होतं काय माहिती आहे का, कोणी बोलायला गेलं का प्रत्येक जण काय म्हणतो, तुम्ही राजकारण करता, याच्यात कोणी कोणाचं राजकारण करीत नाही. आम्हाला काय फक्त एवढंच आहे, सुजयदादा असतील त्यांचा एक प्रमुख संदेश होता सकाळी का या लोकांना आपल्याला योग्य प्रकारचं नियोजन करून त्यांना कसं 2 रुपये भेटतील, कसं त्यांचं प्रपंच झालं, यासाठी सुजयदादांनी शिवसाहेबांना असेल, भैयांना असेल, आम्हाला सांगितलं सातत्याने.
यासाठी तुम्ही काम करा. म्हणून आम्ही काल या सगळ्या मान्यवरांनी मिटिंग बोलल्यानंतर आम्ही स्वतः त्यांनी आलो, सूर्य साहेबांची वेळ घेतली. सूर्य साहेब याच्या पलीकडे आम्हाला अजून एक सांगायचं आहे, या लोकांचं काम करीत असताना तुम्ही जेवढं विकासाचं काम करतात तेवढंच यांच्यावर सुद्धा एक आशीर्वाद रूपी नेहमी आशीर्वाद राहू द्या. अतिक्रमणाला त्यांचा कुठल्या प्रकारचा माल लिहू नका, कुठल्या प्रकारचे धुसफूस करू नका, सायकली मोडू नका, गाड्या मोडू नका आणि त्यांना टायमिंग द्या. तुम्ही भैया जसं म्हणले तसं टायमिंग द्या. समजा 9 ते 11, काय तुमचा 8 ते 11 त्याला मार्किंग करून द्या. त्या पुढे दिसला व्हिडिओ काढा आणि त्यांना तिथून बाद करून टाका. बरोबर आहे का? आता त्यांना तिथून बाद करून टाका. समजा पिरवालेला आहे, समजा नगर मनमाड रोडला तुम्ही जागा दिली, त्या स्पॉटच्या पुढे जर सापडला, हा
यादी आहे 300 यादी.
हा, आणि तुमच्याकडे यादी पण आहे ना, यादी पण दिली ना सुरेश भाऊ, हा सर्वे पण झालेला आहे यादीचा. त्याप्रमाणे या लोकांना बसू द्या अशी सगळ्यांची विनंती, बरोबर आहे ना? सगळ्यांनी एवढी विनंती तुम्ही मान्य केली पाहिजे. आपले साहेब खूप चांगले आहे, विकासाच्या कामाचा त्यांच्याकडे दृष्टी आहे. या नगर परिषदेला एका वेगळ्या उंचीवर, मोठ्या उंचीवर नेण्याचं काम म्हणजे दिघे साहेबांनी केलेलं आहे. करोड रुपयाचे बक्षीस दिघे साहेबांना दिलेले आहे. पण दिघे साहेब आमच्याकडे पण थोडंफार घारीचं लक्ष नेहमी पिल्लाकडे राहतं. हे आमचे तुमच्यासारखे आमचे पिल्ल आहे, तुम्ही घार आहे, मोठं आहे, तुमचं काम विकासाचं मोठं आहे. तुम्ही आतापर्यंत 50 कोटी रुपये आणून दिले नगर परिषदेला, कारण एखाद्या शिवने एवढं काम कधीच केलं नाही. आम्ही तुमचं भरभरून कौतुक करतो, तोंडापुरतं नाही करीत. साहेबांनी काम केलं का नाही भाऊ? फक्त साहेबाला एकच विनंती, आपली काय विनंती आहे? काय साहेब? अरे पोट भरतील पण व्यवस्थित भरा. आता साहेबांचं म्हणणं आहे व्यवस्थित भरा, नियमात भरा, असं आहे त्यांचं म्हणणं. उगाच उठले का अतिक्रमण पुढं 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 असं करू नका. आणि तुमचा काही कर्मचाऱ्यांना सांगा, जे कर्मचारी काही सगळेच कर्मचारी तसे नाही, ठराविक कर्मचारी आहे त्यांना पण तुम्ही सांगा. आमची विनंती आहे, ज्या कोणाच्या हातगाड्या नेल्या असतील साहेब, त्या हातगाड्या परत तुम्ही देण्याचा प्रयत्न करा, नाहीतर यांच्याकडून दंड आकार काही 100-200 रुपये चालेल ना. तुमचा माल जर जास्त असेल यांचा तर त्यांचं 100, 200, 300 रुपये काय पावती फाडा, पण त्यांचं नुकसान करू नका, एवढीच विनंती करतो. आणि आपले साहेब आता भविष्य काळामध्ये आपल्याला उद्यापासून तुम्ही काय करायचं माहिती ना, काय करायचं? दोरे आणायचे तिथून, दोरे प्रत्येकाने भाऊ या नात्याने त्यांना बांधायचं आहे, भाऊ या नात्याने तुम्ही त्यांना आशीर्वाद द्यायचा आहे. आणि उद्या औक्षण पण करायचं आहे साहेबांचं. उद्या साहेब वर बसतील ना, तुम्ही सगळ्यांनी यायचं आहे, साहेबांचं औक्षण करायचं आहे, साहेबांना राखी बांधायची आहे. साहेब आमच्याकडे, साहेबांना सांगायचं बाबा तू आमच्याकडे लक्ष राहू दे, एवढंच साहेबांना विनंती करायची, बरोबर?
हा, लक्ष गेलं तर अवघड होईल.
नाही नाही, तुमचं लक्ष नाही. आणि आता सांगितल्याप्रमाणे तुम्ही एक काम केलं पाहिजे, जसं भैयासाहेब म्हणले आता तसं का जे गुन्हेगार आहे त्या गुन्हेगारांचा सातत्याने आपण तो पाहुण्याचा पाहुणा, पाहुण्याचा पाहुणा, बायकोचा भाऊ, अमक्याचा भाऊ, तमक्याचा भाऊ जे सातत्याने सिटीमध्ये आणतो त्याचा त्रास गुन्हेगारी क्षेत्रामध्ये जास्त होतो आणि ते सांभाळायचं सगळ्यांना आपलं काम आहे. उद्या तुमची माझी बहीण आहे, माझ्या मुली आहे, तुमच्या मुली आहे, आपल्या सगळ्या मुली सुरक्षित राहिल्या पाहिजे म्हणून सुधीरदादांनी नवीन उपक्रम आता राबवला. जसं भैयाने सांगितलं का 5 लाख रुपये महिन्याला खर्चून सुरक्षा नारी हा एक त्यांनी अभिनय राबवला, त्याबद्दल सुधीरदादांचं मनापासून स्वागत करा आपण. कारण आपल्या सगळ्या भगिनी सुरक्षित राहायला पाहिजे. आपली मुलगी जर रात्री 10 वाजता जर घराच्या बाहेर गेली तर पुन्हा व्यवस्थित सुरक्षित आली पाहिजे. एवढं शिर्डी आपल्याला एक चांगल्या गुन्हेगारी मुक्त करायचं. गुन्हेगारी मुक्त करायची की नाही शिर्डी? आपल्या बहिणीचं संरक्षण करायचं की नाही? आयांचं संरक्षण करायचं की नाही? आणि जर कोणी आपल्या शेजारी जे घर आहे त्या घरा शेजारी कोणी जर वेगळं काम करीत असेल गुन्हेगारी क्षेत्रातलं, तर आपण सीओला सांगितलं पाहिजे, पोलीस स्टेशनला सांगितलं पाहिजे किंवा एखाद्या त्या त्या भागातला नगरसेवक असेल त्या त्या भागातल्या नगरसेवकाला सांगितलं पाहिजे, अशी मला तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि साहेब नक्कीच उद्यापासून आपल्याला चांगल्या प्रकारचा दिलासा देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. साहेब तुम्हाला एक दुसरी विनंती आहे, घोड्यांचा सुद्धा एक विषय आहे, घोड्यावाल्यांचा. तो घोड्यावाल्यांचा विषय असा आहे, तो घोडा एकतर
टांगेवाले.
हा नाही नाही घोडे घोडे टांगा टांगा, आता टांग्यावाल्यांना सुद्धा न्याय द्यायचं काम करा. ते घोडे कोणा तरी चावले असं तुम्ही म्हणले काल बघा. आता माणसं चावत होते, कुत्रे चावत होते, आता घोडे चावायला लावले सिटीमध्ये, आवड जाणार.
ते घोडे शिर्डीतले नाही, हे बाहेरचे, हे टांगेवाले इथले.
तर टांग्यावाल्यांना न्याय द्या.
घोडे बरं का? गाडीवर.
म्हणजे तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, साहेबांनी काय सांगितलं, मी साहेबांना फोन केला होता का समजा घोड्याच्या संदर्भात काय निर्णय, साहेबांनी सांगितलं एका साई भक्ताला घोडा चावला, बरेच जणांना चावला, तर आपण त्या घोड्यावाल्यांचा बंदोबस्त सुद्धा केला पाहिजे, बरोबर आहे ना?
एकाला नाही, बऱ्याच जणांना चावले.
तर त्या घोड्यावाल्यांना काढून द्या. इथले जे टांगा घोडा आहे ते स्थानिक लोक आहे त्यांना सुद्धा व्यवसायासाठी संधी द्या, एवढी तुम्हाला विनंती करतो. आणि थांबतो. आता साहेबांचं मनगत ऐकण्यासाठी साहेबांच्या जोरदार टाळ्या वाजवा आणि त्यांचं स्वागत करा.